नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील प्रकाश राजाराम कोरे या शेतकऱ्यांनी आपल्या खडकाळ तीस गुंठे शेतीमध्ये पिकवली गोल्डन पापडी वाल घेवडा. प्रकाश कोरे या शेतकऱ्यांनी आतापर्यंत कोणत्याही भाजीपाला केला नसून गोल्डन पापडी वाल घेवडा हा पहिलाच प्रयोग तीस गुंठ्यात केले असल्याचे त्यांनी आर आर न्यूजशी बोलताना सांगितले. तीस गुंठ्याचा प्लॉट तयार केल्यानंतर मल्चिंग तरकाटी करून घेण्यात आली. त्यानंतर गोल्डन पापडी अडीच फुटावर सिंगल टोकन घालण्यात आले, तर वाल घेवडा तीन फुटावर डबल टोकन घालण्यात आले. आळवणी घालण्यात आली. त्यानंतर रोपांच्या वरती रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून विविध औषधांची फवारणी करण्यात आली. प्लॉट चालू झाल्यापासून आठ तोडी मार्केटला गोल्डन पापडी सत्तर ते ऐंशी प्रति किलो दर, वालघेवडा नव्वद ते शंभर रुपये प्रति किलो दराने गेले असून खर्च वजा करता पावणे दोन लाख रुपयाचे उत्पादन निघाले आहे. त्यातून सध्या मार्केट दर हा कमी जास्त होत असून अंदाजे आठ ते दहापेक्षा अधिक तोडी अपेक्षित असून सव्वा लाख रुपये असे एकूण तीन लाख रुपयाचे उत्पादन या पिकामधून मिळणार असल्याची माहिती शेतकरी प्रकाश कोरे यांनी दिली. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.